20 नोव्हेंबरला आहे. या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी जसं 2019ला आपल्या या टिळकनगर भागातून 6 नंबर प्रभागामधून भरभरून मला मतदान केलं, मोठं मताधिक्य दिलं, त्याच्याही पेक्षा जास्त प्रचंड मताधिक्य आपण सर्वांनी मला 2024च्या निवडणुकीमध्ये द्यावं अशा प्रकारची या निमित्ताने विनंती करतो. सगळेच विषय आता सर्वांनी घेऊन टाकलेले, पाण्याचा विषय असेल, MIDCचा किंवा रोजगाराचा विषय असेल किंवा आपल्या हॉस्पिटलचा विषय असेल, हे सर्व विषय झालेले. तर पुढं काय बोलायचं असा प्रश्न आहे. पण निश्चितपणाने आपल्या मूलभूत गोष्टी आहेत, पाणी, रस्ते, गटारी या गोष्टी तर गरजेच्या आहेच, याच्याबरोबर रोजगार तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला जास्तीचा रोजगार आणून आपल्या शहराला जिल्ह्यात एक नंबर कसं करता येईल याचा प्रयत्न आपल्याला त्या ठिकाणी करायचा. कारण का आपलं शहर एक महत्त्वाच्या ठिकाणी आहे. आपण जर विचार केला आपल्या शहरातला आजूबाजूचे जे काही जिल्हे आहेत, नगर शहर असेल, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, धुळे असेल, या ठिकाणून आपलं कोपरगाव शहर 100 किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे मध्यवर्ती आहे. कोपरगाव शहरामध्ये रेल्वे स्टेशन आहे, कोपरगाव तालुक्यामध्ये एअरपोर्ट आहे, कोपरगाव तालुक्यामधून समृद्धी महामार्ग जातोय. कोपरगाव शहराच्या इथून आपला जो काही नॅशनल हायवे आहे या माध्यमातून उत्तरेकडनं येणारी ट्रॅफिक दक्षिणेकडे जाण्यासाठी हा महामार्ग अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या बाजूला साईबाबांचं पवित्र असं देवस्थान आहे, समाधीचं देवस्थान आहे, आणि म्हणून आपल्या शहराला वाढण्यासाठी भरपूर त्या ठिकाणी संधी आहे. ते उद्योग येऊ शकतात, ते रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. यासाठी आपल्या शहराला आपल्याला सुंदर, स्वच्छ, विकसित करण्याची जबाबदारी आपण जी काही मला दिली याचं थोडंसं काम आपण आतापर्यंत केलेलं आहे, परंतु भविष्यामध्ये अजून भरपूर करायचंय.
महत्वाचा सर्व विषय जरी झालेला असेल, आपल्या शहरासाठी क्रीडा संकुल देखील महत्वाचं. शहरामध्ये आपण स्विमिंग पूल आपण अनेकांनी बघितलं असेल किंवा बघितलं नसेल, पण स्विमिंग पूल असेल, क्रीडांगण असेल, या देखील आपल्या तरुणांसाठी, आपल्या खेळाडूंसाठी त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे, असे माझे प्रयत्न असतील. म्हणून आपल्याला शहरामध्ये करण्यासारखं भरपूर आहे. आपण या 5 वर्षामध्ये 4 शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करून आणलेले. काही लोक नोकरी करतील, काही लोक छोटा मोठा व्यवसाय करतील आणि म्हणून या व्यापारी संकुलांची संख्या देखील आपल्याला वाढवायची. म्हणून तिथे नगरपालिकेच्या दोन्ही बाजूला 1-2 शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर आहे. त्याचं काम जशी आचारसंहिता संपेल तिथून पुढे चालू होईल. बस डेपोचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम चालू झालेलं आहे. बाजारतळाचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम आचारसंहिता संपल्यानंतर चालू होणार आहे. आणि अजून 2-3 ठिकाणं आहेत का जिथे आपण शॉपिंग कॉम्प्लेक्स करू शकतो, तिथे जशा अडचणी त्या ठिकाणी पूर्ण होतील तर हे सांगूनच टाकलं पाहिजे. पंचायत समितीचे जुना जे क्वार्टर्स आपल्याच प्रभागामध्ये आहे, तिथे खाली शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि वरती क्वार्टर्स अशी संकल्पना माझी आहे, ते आपल्याला करायचंय. आपलं पशुवैद्यकीय दवाखाना आहे, तिन्ही बाजूनी शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि मधी दवाखाना जर केला तर तिथेही चांगल्या संधी त्या ठिकाणी उपलब्ध होतील. म्हणून अशा भरपूर गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आणि म्हणून याच्यासाठी मला आपल्याला विनंती करायची का आपण सर्वांनी भरभरून मला मतदान करावं. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या. मी जे काही आपल्याला शब्द दिले होते, मी म्हणणार नाही का 100% सगळे पूर्ण झाले, पण 90% तर पूर्ण झाले ना, राहिलेले पण आपण करू. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी मागण्यासाठी मी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण सर्व देणार आहे याची मला खात्री आहे. शहरामध्ये ज्या पद्धतीने मागच्या वेळेस 6 नंबर प्रभागाने मताधिक्य दिलं त्याचा उच्चांक ह्या निवडणुकीमध्ये झाला पाहिजे. तरी आपल्या या प्रभागामध्ये आपण भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करावे एवढी विनंती या निमित्ताने करतो. आपल्या सर्वांचा फार वेळ न घेता आपल्याला तेवढी विनंती करतो. आपण आता जसे आपले कृष्णाजी आढाव यांनी विषय घेतला, अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येतात. धर्मामध्ये, पंथामध्ये, जातीमध्ये तेढ निर्माण करणं याचं काम त्या ठिकाणी करतात.
हे जे काही जातीभेद, धर्मभेद, पंथभेद चालू आहे, याच्यातून साध्य काही होणार नाही. काय होणार आहे? फक्त याच्यामधून आपल्या एकमेकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल. आतापर्यंत का 75 वर्ष झाले, 100 वर्ष झाले, गुण्या गोविंदाने आपण सर्वजण बरोबर राहतोय, या गोष्टीची गरज नाही. त्यामुळे या गोष्टीपासून आपण सर्वांनी लांब राहावं. कोणी काही जरी आपल्याला सांगत असले, पण आपण आपल्या कोपरगाव शहराचा, आपल्या कोपरगाव तालुक्याचा विकास विजन घेऊन आपण पुढे चाललेलो आहे. जे आपल्या अडचणी आहे या कमी कशा होतील यासाठी आपण 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे आणि पुढे देखील या गोष्टींवरच आपल्याला काम करायचं. कुठल्याच धर्माला, कुठल्याच जातीला त्या ठिकाणी कुठली प्रकारची अडचण होणार नाही यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आपल्या मागे खंबीरपणे उभे आहेत. त्याची आपण सर्वांनी त्या ठिकाणी नोंद घ्या. कोणी काही घाबरून जायचं काही कारण नाही. या गोष्टींपासून आपण सर्वांनी लांब राहावं एवढीच विनंती पुन्हा एकदा करेल. या गोष्टीमधून साध्य काही होत नाही. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.